पोटाला घातला सा आणि आम्ही म्हातार माणूस कुठे जाणार? तुम्ही सांगा.
मग ते वय झालं करायला नाही तसं.
तुम्हाला मिळत नाही आहे?
काही नाही, एक नाही पैसा नाही.
हां, का मिळत नाही तुम्हाला? तुम्ही फॉर्म भरला काय?
फॉर्म भरलं तर मी दोन पोरग आहे म्हणतात, पोरं काय आता आता हे चाललंय बघा, असलेच की पोरं बी.
हां. हां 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 हां.
हा, आम्हाला काय करणार बाबा, पोटाला नाही काय नाही, म्हाताराचा पाय नाही.
म्हणजे तरुण अं, म्हणजे महिलांना साठच्या वरच्या वल्ला पण मिळायला पाहिजे असं म- तुमचं म्हणणं आहे.
नाही, आमचं ऐंशी वर्ष झालंय.
ऐंशी झाले काय? अरे बाप.
हा, तर अजून काय एक नाही पेक्षा कोणाचं नाही.
हां हां हां.
कसं काय करायचं बघ बाबा.
मग सरकारला काय सांगताय की लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्हाला पण मिळ का देत नाही म्हणतात ते?
येत नाही म्हणतात. मग हे तुझं वय झालंय, मग काय करायचं?
हां हां हां. मग तुम्ही काय सांगणार सरकारला? द्या म्हणणार पैसे की नको म्हणणार?
ते म्हणायला लागला खरं त्याने, तुझं काय करायचं, तुझं पोरं आहे म्हणत्या तिथलं माणसं
हां हां हां. पोरं बघत नाहीत काय मग?
बघत नाही.
हां हां.
आता आताची पोरं बघतात बाळा, मग आताची पोरं बघतात कशा.
ना बरोबर बरोबर. हां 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 हां.
जा जा तू, तुला कोण बाळत जा म्हटलं काय तुझं तर राबून खाता ते कर जा. आता काय राबायचं, आतापर्यंत अंगात ताकद असल्यापर्यंत राबलो, आता काय राबायचं?
हां हां हां. म्हणजे खरी गरज म्हातारपणी ह्या ब- लाडकी बहीण योजनेच्या पैशाची आहे.
नाही, आम्हाला लाडकी बहीण बी नाही आणि काय पेन्शन बी नाही, काय नाही तसंच.
हम्म, हम्म. हां. ठीक आहे, ठीक.